नाशिकमध्ये गुंडाविरोधी पथकाची जलद कारवाई. कराड बंधू भेळभत्ता दुकानावर हल्ला करणारे आरोपी काही तासात ताब्यात. नाशिक शहरातील द्वारका परिसरात कराड बंधू भेळभत्ता दुकानावर कोयत्यानं हल्ला करून दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांसह दोन विधी संघर्षित बालकांना गुंडाविरोधी पथकानं अवघ्या काही तासात अटक केली. ही घटना घडली होती 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास. तोंडावर मास्क घालून आलेल्या अनोळखी तिघांनी दुकानावर विटा फेकत हातातील धारदार कोयत्यानं काउंटरवर वार केला आणि शेजारील उत्तम पेढा सेंटरच्या काचाही फोडल्या. या घटनेत दहशत पसरली होती. फिर्यादी विक्रांत कराड यांच्या तक्रारीवरून मुंबई नाका पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला तात्काळ शोध मोहीम राबविण्याचे आदेश दिले. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे समतानगर परिसरात छापा टाकून प्रेम प्रदीप गांगुर्डे यास अटक करण्यात आली. यांच्या कबुली जबाबावरून दोन्ही विधी संघर्षित बालकांनाही ताब्यात घेण्यात आलं. तपासात उघड झालं की द्वारका येथील अरूप कुशन दुकानात काम करणाऱ्या बालकाचाही काही महिन्यांपूर्वी कराडबंधू दुकानातील कर्मचाऱ्यांशी वाद झाला होता आणि त्याचाच बदला घेण्यासाठी हा हल्ला करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं केली आहे.